मॅडम, हे पेट्रोल आहे ते काय E20 आहे का? आणि पॉवरवाला ते पण?
ते नाही.
ते पूर्ण म्हणजे नॉर्मल पेट्रोल आहे. तर जसं मी आत्ता शेलवरनं आलोय आणि तिथं मी विचारलं की जे पेट्रोल आहे, नॉर्मल पेट्रोल, तिथं एथेनॉल मिक्स आहे का, तर त्यांनी मला हो म्हणून सांगितलं. आणि जे पॉवर पेट्रोल आहे शेलचं, त्यामध्ये कुठल्या प्रकारचं एथेनॉलचं मिक्सचर नाही आहे, तर आपल्याला प्युअर पेट्रोल इथं मिळतंय आणि त्याची प्राइस सुद्धा थोडी हायर साईडला आहे. तर एप्रिल 2023 नंतर जे आपण कार किंवा बाईक्स मॅन्युफॅक्चर झालेल्या आहेत त्या E20 compliant आहेत, म्हणजे त्यांना असं फ्युल चालतं जिथं 80% पेट्रोल आणि 20% एथेनॉल मिक्स केलेलं असेल. आणि ज्या गाड्या 2020 ते 2023 मध्ये मॅन्युफॅक्चर झाल्या आहेत त्या E5 किंवा E10 compliant आहेत, म्हणजे त्यांना असं फ्युल चालतं आणि जे E20 आहे ते पण आपण त्या गाड्यांमध्ये वापरू शकतो आणि त्यांनी गाड्यांना जास्त काय नुकसान होणार नाहीये. पण ज्या BS2, BS3 आणि BS4 म्हणजे 2020च्या अगोदरच्या ज्या मॅन्युफॅक्चर्ड कार्स आहेत किंवा बाईक्स आहेत त्यांना E20 फ्युलमुळे थोडासा धोका आहे, कारण जे फ्युल टँक आहे तिथं गंज पकडणं, फ्युल लाईन्स आहे तिथं गंज लागणं, इंजेक्टर्स डॅमेज होत आहेत, क्लॉग होत आहेत. जे इंजेक्टर ज्या प्रेशरने फ्युल आतमध्ये पंप करतं कंबशन चेंबरमध्ये, त्याचं प्रेशर कमी झाल्यामुळे पण तिथं थोडासा परफॉर्मन्सचा आणि मायलेजचा इश्यू होतोय. त्याचबरोबर जे पेट्रोल आहे ते फक्त गाडीमध्ये जळण्यासाठी नाहीये, तर ते फ्युल लाईन्स असतील, इंजेक्टर असतील, इथं ल्युब्रिकेशनसाठी पण यूज होतं. तर ते ल्युब्रिकेशन पण कमी असल्यामुळे ते पार्ट्स डॅमेज होण्याचा धोका वाढतोय. जे रबर पार्ट्स यूज होतात ते पण डॅमेज होत आहेत E20 म्हणजे जे एथेनॉल आहे त्यामुळे. आणि हे का होत आहे, कारण एथेनॉल जे आहे ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतं आणि त्यामुळे सगळे इश्यू होत आहेत.